सोलापूरच्या राजकारणात आपली वेगळी छाप पाडणारे आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराला मोठं यश मिळालं आहे. कोठे यांनी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापुरातील एम I D C उद्योग क्षेत्रात आई टी पार्क मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलं होतं. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज सोलापुरातील जाहीर सभेत आई टी पार्क उभारण्यात येणार असल्याची औपचारिक घोषणा केली. ही घोषणा दहिटणे येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारलेल्या गृहप्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याच्या उद्घाटनाप्रसंगी करण्यात आली. या टप्प्यातील एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस सदनिकांचे वाटप मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. त्याच कार्यक्रमात फडणवीस यांच्याकडून आई टी पार्क संदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना तात्काळ योग्य जागा शोधण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. या घोषणेनंतर आमदार देवेंद्र कोठे व त्यांच्या समर्थकांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या मागणीचे पत्र सोशल मीडियावर प्रसारित केलं आहे. या पोस्टद्वारे कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानत आई टी पार्कचा निर्णय सोलापूरसाठी क्रांतिकारक ठरणार असल्याचं नमूद केलं आहे. या प्रकल्पामुळे सोलापूरच्या तरुणांना स्थानिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, उद्योग व्यवसायाला चालना मिळेल आणि शहराच्या सर्वांगीण प्रगतीला गती मिळेल असं त्यांनी म्हटलं आहे.